सोन्याच्या किमती सामान्य माणसाच्या आवाक्याबाहेर ऑलरेडी गेलेल्या आहेत. सोन्याच्या किमती आज रोजी एक लाख वीस हजाराच्या पार आहेत. सोन्याच्या किमतींच्याकडे जर बघितलं तर सोनं ही काही फक्त भारतात सोन्याचे दागिने करण्यासाठी वापरली जाणारी गोष्ट नाही. जगभरातले लोक इन्व्हेस्टमेंटसाठी सोन्याचा वापर करतात. जगभरातल्या अनेक देशांमध्ये सोन्याचं वेगवेगळ्या कारणासाठी महत्त्व आहे. सोनं हे इंटरनॅशनल मार्केटला लिंक्ड असलेलं आहे. त्यामुळे सोन्याच्या किमती काय फक्त दसरा किंवा दिवाळी किंवा गुढीपाडव्यामुळे वाढत नाहीत, तर त्या वाढायची कारणं देखील आंतरराष्ट्रीय असतात. पण तसं जरी असलं तरी ज्या पद्धतीनं जगात सोन्याची वाढ होते आहे त्याची तुलना भारताशी केली तर भारतात मात्र सोन्याच्या किमती जगापेक्षा जवळजवळ डबल किंवा ट्रिपल वेगानं वाढत आहेत. हे सांगायचं कारण म्हणजे अशा पद्धतीचा डेटा उपलब्ध आहे आणि डेटा मी तो तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की जगातल्या किमतींच्या पेक्षा भारतातल्या किमती का जास्त आहेत, तसं असण्याचं कारण काय, आपण कशाची किंमत चुकवतोय हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. याशिवाय आपण पाहूया की सोन्याच्या ॲक्च्युअल किमती भारतात किती असायला पाहिजेत किंवा किती असू शकल्या असत्या पण त्या दुर्दैवानं नाहीयेत. हे सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. सुरुवात करताना अगोदर पाहूया की दोन हजार एकवीस आणि दोन हजार पंचवीस म्हणजे मागच्या चार वर्षात सोन्यांच्या किमती ज्या पद्धतीनं जगभरात वाढल्यात त्यामध्ये भारत आणि इतर देशांची तुलना करूया. भारतात दोन हजार एकवीसला अठ्ठेचाळीस हजार रुपये सोनं होतं, आता आहे एक लाख वीस हजारच्या पार. ही टक्केवारी होते जवळजवळ एकशे सत्तेचाळीस टक्के एवढी किंमत आपण देतोय. दुसरीकडे अमेरिकेत दोन हजार सहाशे पन्नास डॉलर प्रति तोळा सोनं होतं दोन हजार एकवीसला, आता आहे तीन हजार आठशे सत्तर डॉलर प्रति तोळा, म्हणजे ही वाढ होते जवळजवळ शेहेचाळीस टक्के. आणि युरोपमध्ये जर बघितलं तर दोन हजार तीनशे युरो सोन्याच्या किमती होत्या, त्या आता वाढून तीन हजार दोनशे युरो झाल्यात, म्हणजे इथं देखील फक्त अडतीस टक्के. म्हणजे अमेरिकेत शेहेचाळीस टक्के, युरोपमध्ये अडतीस टक्के, अगदी सिंगापूरमध्ये गेलात तर तिथं फक्त अठ्ठावीस टक्के एवढीच सोन्याची वाढ मागच्या चार वर्षात झालेली आहे. पण भारतात मात्र एकशे सत्तेचाळीस टक्के. आपण जवळजवळ दीडशे टक्के एक्स्ट्रा पैसे द्यायला लागलोय सोन्याला. असं करायचं कारण काय? पण त्याच्या अगोदर बघूया की सोन्याच्या किमती जगभर वाढण्याचं कारण काय आहे. तर त्यातलं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे जगभरातली अस्थिरता, आणि या अस्थिरतेमुळेच काही देश मोठ्या प्रमाणावर सोने खरेदी करत आहेत. त्यातला एक महत्त्वाचा देश भारत स्वतः आहे आणि दुसरा देश आहे चायना. चायनानं फक्त दोन हजार पंचवीस मध्ये एकवीस टन सोनं खरेदी केलंय, भारतानं तीन पॉईंट आठ टन सोनं खरेदी केलंय. इतरही अनेक देश सोनं खरेदी करत आहेत, कारण डॉलरचं काय होईल कुणालाच माहिती नाही. त्यामुळे डॉलरच्या अगेन्स्ट जर स्वतःला मजबूत राखायचं असेल तर आपल्याकडं सोनं असायला पाहिजे असं प्रत्येकाला वाटतं. म्हणून हे जे सोनं सरकार खरेदी करते ते अर्थात सेंट्रल बँक म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया भारतासाठी खरेदी करते.
हे सोन्याच्या किमती वाढण्याचं एक महत्त्वाचं कारण आहे. दुसरी गोष्ट आहे जगभरातली जी अस्थिरता आहे त्याच्या मागं असणारी युद्धांची परिस्थिती. इस्रायल पॅलेस्टाईनचं युद्ध सुरू आहे, तिकडं रशिया युक्रेनचं युद्ध सुरू आहे. इस्रायल आणि पॅलेस्टाईनचं युद्धाला आजच बरोबर दोन वर्ष पूर्ण झाली, तर रशिया युक्रेनमधल्या युद्धाला जवळजवळ साडेतीन वर्ष पूर्ण झालेली आहेत. पण रशिया युक्रेनचं युद्ध मात्र अजूनही थांबायचा विचार करत नाही किंवा नाव घेत नाही. तिसरीकडे ट्रम्प नावाचं संकट सगळ्या जगावर कोसळले. ट्रम्प कधी काय करतील, त्यांच्या मनात काय येईल सांगता येत नाही. कशावर टॅरिफ लावतील, कशावर काढतील, रोज कशावर सही करतात त्यांनाही माहिती नसते. त्यामुळं ही देखील एक सेफ इन्व्हेस्टमेंट म्हणून लोक याच्याकडे बघतात की सोनं घेतलेलं बरं, डॉलरवरती कुणाचा विश्वास राहिला नाही. असे अनेक कारणं आहेत सोन्याच्या किमती वाढण्यासाठी. पण भारतातल्या सोन्याच्या किमती वाढण्यासाठी एवढीच कारणं नाहीत. भारताच्या सोन्याच्या किमती वाढण्यासाठी इतरही कारणं आहेत जी फक्त भारतात आहेत. त्यातलं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे भारतातला रुपयाचा घसरत जाणारा दर कम्पेअर्ड टू डॉलर्स. आपण दोन हजार एकवीस मध्ये बघितलं की सोन्याच्या किमती अठ्ठेचाळीस हजार प्रति तोळा होत्या. त्यावेळेला डॉलर बरोबर रुपयाची तुलना केली तर डॉलर त्यावेळेला पंच्याहत्तर रुपये प्रति डॉलर होता. आता एक डॉलर बरोबर अठ्ठ्याऐंशी रुपयांपेक्षा जास्त आहे. म्हणजे जवळजवळ अठरा टक्केपेक्षा जास्त घसरण फक्त रुपयाच्या दरात झालेली आहे. आणि रुपया घसरल्यामुळे आपण इंटरनॅशनल मार्केटमधून ज्यावेळेला सोनं खरेदी करतो, कारण आपण सोनं भारतात मोठ्या प्रमाणावर प्रोड्यूस करत नाही, म्हणजे थोडक्यात ती एक्स्ट्रॅक्शन करत नाही, त्यामुळे आपण जगभरातल्या ज्या ज्या देशांकडून सोनं खरेदी करतो तिथं आपल्याला ते डॉलरमध्ये खरेदी करावं लागतं आणि तिथं आपल्याला अठ्ठ्याऐंशी रुपये द्यायला लागतात प्रत्येक डॉलरसाठी, जे अगोदर पूर्वी आपण पंच्याहत्तर रुपये द्यायचो. म्हणजे अठरा टक्क्याचा मार आपण जागेवर खातोय फक्त डॉलरची किंमत वाढत गेल्यामुळं किंवा रुपयाची किंमत घसरत गेल्यामुळं. आणि सोन्याची खरी किंमत जर आजची एक लाख वीस हजार रुपये पकडली भारतातली आणि भारतानं जर डॉलरची किंमत बरोबर पंच्याहत्तर रुपये असं जर मेंटेन केलं असतं मागच्या चार वर्षामध्ये, तर आत्ता आपल्याला फक्त अठ्ठ्याण्णव हजार रुपये द्यायला लागले असते एक तोळ्याला, कारण आपण डॉलरचा रेट मेंटेन केला असता. म्हणजे डॉलरचा रेट देशानं मेंटेन केला नाही याची कॉस्ट प्रत्येक सोनं खरेदी करणारा व्यक्ती देतोय, हे लक्षात घ्या. म्हणजे आपण म्हणतो ना की डॉलरची किंमत किती वाढते किती कमी होते याचा आपल्याला काय फरक पडतो, तर आपल्याला असा फरक पडतो. दुसरी गोष्ट आहे इम्पोर्ट ड्युटी. भारतामध्ये सोन्यावर आज रोजी दोन हजार चोवीस नंतर सहा टक्के इम्पोर्ट ड्युटी आहे, म्हणजे आयात कर आहे, जो पूर्वी अगदी दोन हजार सालापासून दोन हजार बारा पर्यंत काहीच नव्हता. अगदी शंभर रुपये दोनशे रुपये अशा पद्धतीने इम्पोर्ट ड्युटी प्रत्येक दहा ग्रॅमवर घेतली जायची.
पण नंतर दोन हजार बाराला चिदंबरम साहेबांच्या डोक्यात आलं की सोनं भारत खूप जास्त आयात करतोय, त्याच्यावर दोन टक्के इम्पोर्ट ड्युटी लावायला पाहिजे. मग तिथं पहिल्यांदा टक्केवारी आली आणि त्यानंतर मग ही टक्केवारी दोन हजार तेराच्या अखेरपर्यंत दोन टक्क्यावरून सहा टक्के, मग आठ टक्के अशी वाढत गेली. पुढे आलेल्या पंतप्रधान मोदी साहेबांनी मग ती तशीच कंटिन्यू ठेवली, आठ टक्क्याची दहा टक्के आणि पुढे तीही त्यांनी वाढवत बा पंधरा टक्क्यापर्यंत नेली. नंतर मग जी एस टी आल्यानंतर इम्पोर्ट ड्युटी कमी करण्यात आली, जी एस टी वेगळा तीन टक्क्याचा लावण्यात आला. अशा पद्धतीने आता सध्या इम्पोर्ट ड्युटी सहा टक्के आहे आणि जी एस टी आपण तीन टक्के देतोय. असे दोन्ही मिळून आपण नऊ टक्के देतोय. आणि याशिवाय जो कोणी सोनं विकतोय त्या व्यक्तीचा काहीतरी त्यामध्ये प्रॉफिट असायला पाहिजे. तो व्यक्तीचा प्रॉफिट साधारण तीन टक्क्याचा पकडला तर इम्पोर्ट ड्युटी अधिक जी एस टी अधिक रिटेलरचं मार्जिन असं पकडलं तर ते बारा टक्के होतात. आणि यातलं रिटेलरचं मार्जिन आपण सोडून देऊया, कारण ते तर तो विकणारा व्यक्ती कायमच घेणार आहे. त्यामुळं नऊ टक्के अधिक अठरा टक्के असे सत्तावीस टक्के तरी यातून नक्की कमी होण्यासारखे होते, जे आपण दुर्दैवानं करू शकत नाही. आणि हे जर सगळे कमी केले असते तर आज जी सोन्याची आपण किंमत देतोय एक लाख वीस हजार रुपये, ती कदाचित आता आपल्याला सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी हजार रुपयाच्या घरात बसली असती. पण यातलं इंटरनॅशनल मार्केटमधलं डॉलर बरोबर जो भारताच्या रुपयांचा दर आहे तो काही आपल्या हातात नाही. पण किमान नऊ टक्के जे सरकार यावरती एक्स्ट्रा घेतंय ते जरी सरकारने या ठिकाणी कमी केले, कारण हे रेट पूर्वी नव्हतेच, अशा प्रकारचा जी एस टी किंवा अशा प्रकारची इम्पोर्ट ड्युटी पूर्वी नव्हतीच वीस वर्षापूर्वी, त्यामुळे हे सरकार नक्कीच कमी करू शकतं. आता सोन्याची किंमत ज्या पद्धतीने वाढत आहे ते बघता सरकारनं जर फक्त नऊ टक्के जरी हे टॅक्सेस कमी केले तरी देखील सोनं एक लाख वीस हजार रुपयांच्या ऐवजी आपल्याला एक लाख दहा हजाराच्या आत मिळायला सुरुवात होईल. आणि इंटरनॅशनल मार्केटमध्ये जर काय पडझड झालीच, जी आता अनेक लोकांनी व्यक्त केलेली आहे, तशी झाली तर सोनं आपल्याला एक लाख रुपयाच्या आसपास देखील मिळू शकतं. पण सोन्याची किमती जगभरात ज्या पद्धतीने वाढत आहेत त्याच्या तुलनेत भारतात जवळजवळ आपण तीस टक्के एक्स्ट्रा पैसे प्रत्येक ग्रॅमला देतोय आणि हाच आपला सर्वात मोठा फटका आपल्याला बसतोय. याशिवायचं एक महत्त्वाचं कारण दुसरं आपल्याला फटका बसण्याचं आहे ते म्हणजे आपण फिजिकल गोल्ड म्हणजे प्रत्यक्ष सोनं आणि सोन्याचे दागिने खरेदी करण्यावर भर देतो. इतर जगामध्ये अशा पद्धतीनं सोन्याचे दागिने जास्त खरेदी केले जात नाहीत, ते सोन्याचे बिस्किटमध्ये किंवा अशा वेगळ्या फॉर्ममध्ये खरेदी करतात, जेणेकरून त्याच्यामध्ये काही मेकिंग चार्जेस नसतात. आपण साधारणपणे कुठल्याही दुकानात गेलो तर मेकिंग चार्जेसच्या नावाखाली प्रत्येक ग्रॅमला पाचशे रुपये आपल्याकडून कमीत कमी घेतात, जे आणि पुन्हा मिळून होतात पाच हजार, म्हणजे एक लाख वीस हजार रुपये तोळा सोनं प्लस पाच हजार एक्स्ट्रा अजून द्यायचे, म्हणजे प्रत्यक्ष माणसाच्या हातात एक तोळ्याचा दागिना पडायला एक लाख पंचवीस हजार रुपये आपल्याला बसतात. हा अशा पद्धतीचा फटका फक्त भारतातच बसतो. सोन्याच्या किमती भारतात आणि जगभरात सगळीकडे वाढण्यासाठी आणि विशेषतः भारतात त्याचा हाहाकार झालाय, त्याचं महत्त्वाचं कारण हे आहे. याशिवाय काही लोक असा प्रश्न विचारतात की सोन्याच्या किमतींचं भविष्यात काय होणार? अनेक रिपोर्ट्स रोज येत असतात. एक रिपोर्ट असा येतो की सोन्याच्या किमती तीन लाख होणार, एक म्हणतो की दोन लाख होणार, कुणी म्हणतं की दिवाळीपर्यंत दोन लाख होणार, दीड लाख होणार, कुणी म्हणतं की सोन्याच्या किमती पडणार. तर नक्की सोन्याच्या किमतीचं काय होऊ शकतं येणाऱ्या पुढच्या काही महिन्यांमध्ये किंवा काही वर्षांमध्ये, याच्याबद्दलचा आम्ही एखादा व्हिडिओ करावा काय, तर त्याबद्दल तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. तुम्ही जर म्हणाल तर आम्ही याबद्दलचा व्हिडिओ नक्की करू. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला काय आणि या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.